हाय, नमस्ते. आजची स्टोरी पण इंटरेस्टिंग आहे. आता एका माणसाचं म्हणणं होतं, काय तुम्ही जरा, मी आता नवीन आहे, ॲडजस्ट करून घेत जावा जरा, हळूहळू होईल ना. प्रवचन सांगितल्यासारखं सांगता मग स्टोरी स्टोरी कमी आणि प्रवचनच जास्त असतं मग. <laughs> तर चला आता चांगल्या प्रकारे जरा स्टोरी सांगते तुम्हाला इंटरेस्टिंग. तर ही स्टोरी एका महिलेची. अशी स्थितीच्या जीवनामध्ये म्हणजे नवऱ्याबरोबर खुश होती, चांगला तिचा प्रपंच होता, व्यवस्थित छान राहत होती, नवरा होता, दोन गोंडस मुलं होती, छान फॅमिली होती, सगळं काही सुरळीत चालू होतं, सगळं व्यवस्थित होतं. पण काय त्या महिलेला सगळं चांगलं होतं तरी तिला तिच्या अंगात मस्ती मस्ती होती त्या बाईच्या अंगात. एवढं सगळं चांगला नवरा, दोन सोन्यासारखी मुलं, अजून काय पाहिजे हो संसाराला? चांगला नवरा, मुलं असलं झालं ना. तरी ह्या बाईचं मन समाधानी नव्हतं. नवरा होताच, पण तिथल्याच ती एका जवळच्या शेजारच्या अशा माणसाबरोबर तिचं एक अफेअर होतं. म्हणजे तिला नवरा झाला तरी पण त्या माणसाचं येणं जाणं, त्या माणसाकडनं तिचं सगळं, म्हणजे तिला नवरा होता तरी पण तिला ते लागत होतं सुख बाहेरचं. <laughs> सॉरी. आणि नवरा असून पण तिला मग करावं वाटायचं दुसऱ्याबरोबर. आणि तो माणूस मग तिचा नवरा कुठं कामानिमित्त बाहेर गेला की तो माणूस येऊन हिच्या घरी असं चालू राहायचं त्यांचं सगळं क्रिया क्राम क्रीडा. आणि एक दिवशी काय होतं मग असंच, आता मुलं असतात ना, काम क्रीडा तर चालू असते आणि अचानक तिचा एक मुलगा येतो, असेल तो एक 10 एक वर्षाचा असतो. आणि तो आईला असं बघतो, त्या तिच्या प्रियकराला ना आईला काहीतरी क्रिया करताना नग्न अवस्थेत. आणि ही बघितल्यानंतर त्या मुलाला म्हणजे एवढं 10 वर्षाचं म्हणजे मुलाला समजतंच की हा आपला वडील तर नाही, मग हा माणूस त्याच्या डोक्यात जरा मुलाच्या काहीतरीच येतं डोक्यात. आणि ती बाई पण मग बघती, आपल्या मुलाने बघितलंय, बाई म्हणते आता काही खरं नाही आपलं, मुलाने बघितलंय म्हणल्यानंतर मग मुलगा वडिलाला सांगतोय का काय त्याच्या. आणि त्याला असं विचित्र वाटलेलं असतंय, मग तो मुलगा पण सांगणारच असतोय त्याच्या वडिलांना. मग तो वडील जरा बाहेर गेलेला असतोय कामानिमित्त, त्याला यायला उशीर असतोय, तोपर्यंत ही बाई काय करते मग म्हणते आता ह्या मग घाबरते ती पूर्णपणे, आपलं बिंग फुटलं तर आता सगळं सुरळीत चालू आहे, नवरा बे बाहेर बी मिळतंय आपल्याला, म्हणजे हा माणूस पण आहे, बाहेरचं बी बंद होईल आणि आपली इज्जत पण जाईल असं तिला वाटतंय सगळ्यांना. ह्या मुलांनी जर सांगितलं परत नवरा पण नांदवणार नाही.
मग असं झाल्यानंतर मग तिनं म्हणजे प्लॅन करती की त्या मुलाला संपवून टाकायचं. कसली नालायक बाई असेल ना, अशी कशी असं करू शकते स्वतःची आग विझवण्यासाठी. शी, त्यापेक्षा अगं मुडदे, आता मला इतक्या शिव्या सुचतात ना ह्या बाईला. तुला बिन ह्याची राहिली असती ना, खालनं काढलं नसतं ना, चांगलं झालं असतं. एवढी कशाला हिला आग पाहिजे. मग काय करते माहितीये का ही नालायक बाई, नीच निर्लज्ज, स्वतःच्या मुलाला त्याला म्हणते चल तुला मी खायला त्याला दोन भाऊ असतात आणि ह्याच्यापेक्षा एक लहान असतो, दोघांना घेऊन जाती खायला, घेते 50 रुपयाचं दुकानातनं किराणा आणि लांब विहिरीपाशी नेते त्यांना. एक विहीर असते तिथं विहिरीपाशी, त्याला काय कळतंय त्या लेकराला, त्याला वाटतंय आई पाणी दाखवायला नेईल, आणि स्वतःची आई कुणाला माहिती हो आपल्यावर अशी वागल म्हणून, एवढ्या लहान वयात लेकरांना कळतंय काय. पण हिच्या डोक्यात प्लॅन शिजत होता ना मुलाला संपवण्याचा. मग त्याला मग पाणी दाखवण्याच्या बहाण्यानं विहिरीपाशी नेती आणि ढकलून देती कुत्री, माहितीये का नालायक, फासण्यासाठी. एवढी आग होती तर अगं इथे यायचं होतं पुण्यात, तुला चांगलं गडी दिलं असतं बुधवार पेठेत चढवून घ्यायला. आणि असली बघा बेकार बाई, स्वतःच्या मुलाला मारून टाकते. आणि नंतर मग मुलगा सापडत नाही, करत नाही. मग बऱ्याच 3-4 महिने ही पोलिसांची प्रोसेस चालू राहते आणि पोलीस शोधून काढतात हिला. आणि ते दुसऱ्या लहान मुलांनी सगळं बघितलेलं असतं हिचं मारताना, पण त्याला तो पण घाबरलेला असतो. त्याला पण म्हणलेली असते तू जर काही माझं सांगितलं कुणाला तर तुला पण ह्याच विहिरीत आणून बुडवल, असं त्याला पण धमकी दिलेली असते. म्हणून तो पण तोंड उघडत नाही. पण पोलीस तर सगळ्या काहीच सापडत नाही पोलिसांना, ह्यांचा कोण दुश्मन सापडत नाही, कुणी अपहरण केलेलं सापडत नाही. आणि मग नंतर त्या बाईचा फोन चेक केल्यावर कळतंय तिचं लपडं होतं आणि त्यातनं तिनं खून केलाय. ती गेली आता जेलला, नालायक बाई. असल्या बाईने जन्म तर कशाला द्यायचा लेकरांना, का नाही हो? उलटा अशा कित्येक बायका आहेत त्या आपल्या मुलांसाठी नवरं सुद्धा सोडून देतात. चांगलं चांगलं मुलं, नवरा चांगला नाही म्हणून सोडून देतात, अक्षरशः मुलांसाठी लग्न पण करत नाही. उदाहरणार्थ मी बघा, <laughs> मला लग्न करता येत नाही का सांगा. मग असं तेवढं पाहिजे ना मुलांविषयी प्रेम. हिचं नव्हतंच, हिला खाज होती चढवून घ्यायची. असली नासकी बाई कुणाची आई गुणी बाई, नासकी अशी नरकात जावी, मरावी लवकर. बसली असेल आता जेलमध्ये सडत काय तर. अशा घाण बायका पण असतात बघा, सगळ्यांनाच नाही, पण ही खून करणारी बाई बघा, आई म्हणायला हिला आहे का कलंक आहे आईच्या नावाला, नासकी. आग काय त्या मुलांनी सांगितलं असतं तर काय हिचं सांगितलं तर सांगितलं ना, खायचं होतं ना, मग 2-4 मार खायचा होता नवऱ्याचा. नवऱ्यानं काय केलं असतं, जास्तीत जास्त थोडं मारलं असतं, परत मुलं आहेत म्हणून समजून घेतलंच असतं ना. तुला कशाला ग फुकणे पुढे आग होती मुलाला मारायची.
जन्म तर देऊ नये सांभाळणं होत नसलं तर, का नाही? बरोबर आहे ना? असली बेकार बाई बाई असली कुणाला आई भेटू नये. वासनेसाठी बायका इतक्या, काय काय बायका इतक्या खालच्या स्तराला जातात ना, अक्षरशः खून करायला सुद्धा घाबरत नाहीत बघा. उलटा अशा बायका बऱ्या किती मुलांसाठी त्याग करून मुलं सांभाळतात, त्या जीवनाचा त्याग करतात, म्हणजे तसलं गोष्टीचा त्याग करून मुलांना आपल्या चांगल्या प्रकारे सांभाळतात.